शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची बातमी, खुश खबर, गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा सर्वात जास्त भाव कापसाला आज अखेर मिळालेला आहे. मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्व ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. मित्रांनो, आज बारा जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळची वेळ आहे आणि सायंकाळच्या वेळेला आज दिवसभरामध्ये कोणकोणत्या बाजार समितीत काय कापूस भाव गेला सांगतो मित्रांनो. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी काम करतो राहून गुड न्यूज घेऊन आलो म्हणून या व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, सकाळी मी तुम्हाला एक व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगितलं बघा, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय, जवळपास हजारो कमेंट वेगवेगळ्या गावातून आलेले आहे. धन्यवाद, तुमचे कमेंट करत चला, मलाही आनंदच वाटतो. सांगतोय मित्रांनो, आणि शेवट पावती पण दाखवतो बघा तुम्ही. मित्रांनो, मौदा येथे कापसाला जास्तीत जास्त सात हजार नऊशे साठ रुपये, घाटंजी येथे जास्तीत जास्त आठ हजार तीनशे दहा रुपये, उमरेड या ठिकाणी आठ हजार शंभर रुपये, मानवत या ठिकाणी आठ हजार तीनशे पन्नास रुपये, काटोल या ठिकाणी सात हजार नऊशे रुपये, सिंधी सेलू आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, हिंगणघाट आठ हजार तीनशे रुपये, किल्ले धारूर आठ हजार दहा रुपये, फुलंब्री सात हजार नऊशे पन्नास रुपये आणि आज सर्वात जास्त मित्रांनो अकोट अकोला आठ हजार आठशे रुपयाचा भाव आहे. भरपूर शेतकरी बांधव मला कमेंट करत होते आणि फोन पण करत होते, विचारत होते की कापूस भाव नऊ हजाराच्या दरम्यान जाईल का. जवळपास आठ हजार आठशे रुपये हा सर्वात जास्त भाव अकोट अकोल्याला गेलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर माझ्या पावतीसुद्धा बघू शकता. तर काय मित्रांनो, भाव आता वाढू राहिले, परंतु त्या अगोदर अजून एक सांगतो तुम्हाला की सोळा जानेवारीपर्यंत सी सी आयचे कापूस भाव म्हणजे सी सी आय खरेदी सुरू आहे, नोंदणी सुरू आहे. त्यानंतर नोंदणी कदाचित बंद झाली तर थोडासा परिणाम इकडे तिकडे होऊ पण शकतो. म्हणून ज्यांना कापूस सी सी आयला विकायचा त्यांनी विक नोंदणी तर करून ठेवा. बाकी स्थानिक बाजारात आता रस्सी केस सुरू झालेली आहे, त्यामुळे आता कापसाचे भाव वाढण्याची शक्यता दाटच आहे. बाकी तुम्हाला काय काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. तुमचे काय प्रश्न असेल ना ते कमेंट करा, त्याचे उत्तर निश्चितच देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाताना नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, एवढं लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.